नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुमच्यासाठी महाशिवरात्री स्पेशल व उपवासासाठी खाऊ शकणार अशी मिठाई बनवणार आहे, जी बिना चाशणी व बिना माव्याची आपण झटपट बनवू शकतो. मी तुम्हाला ही तोडून दाखवते किती सॉफ्ट आणि मुलायम बनलेली आहे आपली मिठाई. तर आपण बनवायला सुरुवात करूया. ही मिठाई बनवायसाठी इथे मी एक कढई घेतलेली आहे. तुमच्याकडे जे दूध असेल ते तुम्ही एक कप दूध घ्या व हलक्या हाताने दूध पहिला गरम करून घ्या. स्लो गॅसवरच मी दूध गरम करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात अर्धा माप साखर घालणार आहोत व साखर पण आपल्याला चांगली दुधात विरघळून घ्यायची आहे. गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. अर्धा कप साखर आपली चांगली विरघळलेली आहे. खूप कमी सामानात आपली मस्त अशी स्वादिष्ट मिठाई बनते. आता ह्याच्यात मी अर्धा कप घातलेला आहे desicated coconut. आपल्याला गॅस थोडा असा फास्ट ठेवायचा आहे आणि दूध आणि खोबरं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक चमचा वेलची पावडर घातलेली आहे मी. आता आपण गॅस मीडियम ठेवूया आणि आपल्याला असं स्लो गॅसवर मिक्स करत राहायचं आहे. जर आपण चमचा असाच ठेवून दिला तर ते खाली लागून जाईल. आता दूध जरा आटलेलं आहे, ह्याच्यात एक कप मी घातलेला आहे Milk powder. आता Milk powder घातल्यानंतर गॅस आपल्याला स्लो करायचा आहे व असंच मिक्स करत करत एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही ही मिठाई बन बनवून बघा, फार छान लागते. उपवासासाठीच असं नाही तर तुम्ही सणासुदीला पण ही मिठाई बनवू शकता. आपली मिठाई चांगली गोळा झालेली आहे, एक असं एकजीव झालेली आहे, एकदम सुकलेली नाही आहे मिठाईत. बघा थोडा असा चिकटपणा आहे, तशी पण जास्त ड्राय होणार नाही मिठाई, कारण आपल्याला ह्याच आपण ह्याच्यात Milk powder घातलेला आहे. आता एका प्लेटमध्ये आपण ही सगळं मिश्रण काढून घेऊया व थोडं थंड करून घेऊया. मी अर्धा कप नाही, एक कप desicated coconut वापरलेला आहे. आता आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. तुम्हाला जर वाटलं की मिश्रण जास्त चिकट होत आहे तर तुम्ही हाताला थोडंसं हलकं पाणी लावू शकता आणि त्याला पाहिजे तो आकार तुम्ही देऊ शकता. तुम्ही तूपही लावू शकता हाताला. इथे मी साईडला एका प्लेटमध्ये desicated coconut घेतलेला आहे. आपली एकदम बाजारासारखी मिठाई दिसणार आहे. आपल्याला मिठाईला वरून ते कोकोनट पावडर लावून घ्यायची आहे. आणि इथे मी मा कलर नाही वापरलेला आहे, मी रूह अफजा माझ्याकडे होता त्याचे दोन दोन ठेवून थेंब त्याच्यावर टाकत आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही दुसरा कुठलाही कलर वापरू शकता.
पण मला रोज फ्लेवर द्यायचा होता म्हणून मी रोज सिरप वापरलेला आहे. बघा, छान अशी मस्त आपली मुलायम मिठाई तयार झालेली आहे. वरून थोडे मी पिस्ता पण टाकलेले आहे.